नमस्ते, जय भीम, जय OBC आणि सलाम अलैकुम. मी Ganesh Bhise, Republican Party of इंडियाचा नगराध्यक्षपदाचा सातारा नगर परिषदेचा सार्वत्रिक निवडणुकीचा मी उमेदवार म्हणून या सातारा शहराच्या विकासासाठी मी रिंगणामध्ये आहे. आम्ही या सातारा शहराशी, सातारा शहराच्या प्रश्नाशी गेल्या 20 ते 25 वर्षापासून सातत्यानं रस्त्यावरची लढाई करत आहोत. साताऱ्यातले छोटे मोठे प्रश्न हे प्रशासनाच्या दरबारी मांडण्याचं काम आम्ही आमच्या पार्टीच्या माध्यमातून करत आहोत. सातारा शहराचा विकास हा फक्त कागदावरच राहिलेला आहे अशी आमची भूमिका असल्यामुळं खऱ्या अर्थानं सर्वसामान्य नागरिकांमधून नगराध्यक्षपदी विराजमान होणं, कारण ज्या उमेदवाराला इथल्या सर्वसामान्यांचं दुखणं माहीत आहे, सर्वसामान्यांचा प्रश्न जो खऱ्या अर्थानं रस्त्यावरची लढाई करतोय तो जर सत्तेमध्ये बसला तर निश्चितपणे सातारकर नागरिकांचे प्रश्न तर सुटतीलच, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही तुम्हाला आम्हाला दिलेली आहे ती लोकशाही खऱ्या अर्थानं वरून खालीपर्यंत पाझरत जाईल ही भूमिका आमची असणार आहे. यामध्ये आता ज्या काही सूचना केल्या त्या सूचनेचं पालन करत कोणत्याही प्रकारची टीका न करता विकासाच्या मुद्द्यावरच या ठिकाणी बोलणं मला वाटतं योग्य राहील. सातारा शहरामध्ये शिक्षण, आरोग्य, बेरोजगारी, पर्यटनचा विकास, त्याचबरोबर सामाजिक समता या पंचसूत्रावर मी आमची पार्टी ही निवडणूक लढवत आहोत. शिक्षणाचं महत्त्व हे क्रांतिबा ज्योतिबा फुले यांनी आणि क्रांतिजाती सावित्रीबाई फुले यांनी आपल्याला दिलेलं आहे, ते शिक्षणाचे उद्धार करते आहेत. परंतु आपण म्हणजे मी या ठिकाणी वयानं लहान आहे, पण 20-25 वर्षापूर्वी सातारा शहरामध्ये कोणत्याही खाजगी शाळेचं पेव नव्हतं. आम्ही सर्वजण लहानपणी सरकारी शाळेमध्ये शिकलो, जिल्हा परिषदच्या असतील, नगर परिषदच्या असतील, पण एक खाजगी शाळेचं पेव वाढलं आणि नगर परिषदच्या शाळा, जिल्हा परिषदच्या शाळा ह्याच्याकडं दुर्लक्ष झालं. परंतु प्रशासनाची जबाबदारी होती की ज्या शाळांमधून आज देशाला दिशा देणारी माणसं निर्माण झाली त्या शाळा टिकल्या पाहिजेत.
गणेशजी, आपण
परंतु आम्हाला वाटलं डिबेट जसं सुरुवातीला तुम्ही सगळ्यांना 3-3 मिनटं दिली त्याच पद्धतीनं सर्व उमेदवारांना तीच समानता मिळेल, पण 45 मिनटं प्रस्थापित पक्षांच्याच लोकांना तुम्ही या ठिकाणी संधी दिली. आयोजक म्हणून तो तुमचा अधिकार आहे, परंतु आम्ही ज्या घटकामधून येतो तो घटक हा व्यवस्थेपासूनच वंचित आहे, मूळ सुविधांपासूनच वंचित आहे. आणि आमची ही जी लढाई आहे ही लढाई इथल्या छोट्या छोट्या समूहांना सत्तेमध्ये आणण्याची लढाई आहे. नाले, रस्ते, रिंग रोड, बागा ह्या वरवरच्या गोष्टी आहेत असं आम्ही मानतोय. आम्ही ज्या लोकांमध्ये राहतो त्या लोकांना जीवन मरणाचा प्रश्न आहे. त्या ठिकाणी साध्या शौचालयाची व्यवस्था नाही. अंतर्गत जर तुम्ही रस्ते पाहिले तर पावसाळ्यामध्ये आपण जाऊ शकत नाही. महिला असुरक्षितपणे त्या ठिकाणी वावरत असतात. गुन्हेगारींचं जर प्रमाण पाहिलं तर संपूर्ण सातारा शहरामध्ये हे झोपडपट्ट्यांमध्ये आहे, परंतु हे गुन्हेगार त्या झोपडपट्ट्यांमधून का निर्माण होतात या बाबतीतसुद्धा आपण एक प्रशासक म्हणून खऱ्या अर्थानं निर्णय होणं अपेक्षित आहे, पण त्या पद्धतीनं चर्चा झालेली नाही, ती होणं अपेक्षित आहे. आम्हाला इथला रिक्षावाला, इथला फळवाला, इथला भाजीवाला, इथला हॉकर्स, इथला झोपडपट्टीधारक, जो जो इथला वंचित, पीडित, शोषित की जो या सर्व मुख्य प्रवाहापासून वंचित आहे त्याला खऱ्या अर्थानं मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठीची आमची लढाई आहे. आणि त्यानंतरनं मग त्याला ह्या ज्या काही सगळ्या रस्ते, चांगल्या ई बसेस, नाना नानी पार्क, बाकीच्या गोष्टी येतील आणि त्या आल्याच पाहिजे, त्या बाबतीत काही दुमत असण्याचं कारण नाही. पण मुख्य मुद्द्यावर बोलणं आपण मला वाटतं गरजेचं आहे. शिक्षणाचं प्रमाण पाहिलं तर झोपडपट्ट्यांमध्ये अगदी 10-15% चोरगे साहेब शिक्षणाचं प्रमाण आहे. याकडे आपण प्रशासन म्हणून लक्ष देणार आहे का नाही देणार?
जर आपण हा जिल्हा क्रांतिबा ज्योतिबा फुलेंचा जिल्हा असं मानतो, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंचा जिल्हा मानतो, मग या जिल्ह्यामध्ये आपण शिक्षणासाठी, या शहरामध्ये शिक्षणासाठी लक्ष देणार आहे का नाही देणार? तर ते दिलं पाहिजे. दहावीच्या आतमध्ये 80% 85% बहुजनांची मुलं हे शिक्षण घेत आहेत. उच्च शिक्षित मुलांचं प्रमाण खूप कमी राहिलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की बहुजनांची मुलं ही शिकली पाहिजेत, झोपडपट्टीधारकांची मुलं शिकली पाहिजेत. त्यांच्या आरोग्याच्या समस्या प्रचंड आहेत. इथला जो सफाई कामगार आहे, जो घंटागाडी चालक मालक आहे, तो रोज कुत्री उचलतोय, डुकरं उचलतोय. यांच्या आरोग्याविषयी आपल्याला काही बोलायचं आहे का नाही बोलायचं? तर हे बोललं पाहिजे आणि ह्यांचे प्रश्न खऱ्या अर्थानं प्रशासन म्हणून आपण मांडलं पाहिजे आणि या लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. आम्ही या सर्व लोकांच्या आवाज म्हणून आम्ही या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून आम्ही उमेदवारी दाखल केलेली आहे. मगाशी माझ्याकडून माझं चिन्ह राहून गेलं. माझं चिन्ह जे आहे ते रिक्षा चिन्ह आहे आणि अनुक्रम नंबर 6 आहे. तर माझी सर्व सातारकर सुज्ञ नागरिकांना की जो जो या व्यवस्थेपासून वंचित आहे, ज्याला मुख्य प्रवाहापासून वंचित ठेवण्यामध्ये इथली धर्मसत्ता, राजसत्ता, त्याचबरोबर घराणेशाही, कुटुंबशाही की ज्यांनी सर्वसामान्य लोकांपर्यंत ही सत्ता येऊन दिली नाही. पैसा, पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा, ही जी काही आजपर्यंत चाललेली जी काही परिस्थिती आहे ही बदलण्यासाठीच खऱ्या अर्थानं मी या रिंगणामध्ये आहे. तर आपण मला या उमेदवारीसाठी मतदान करावं असं माझी एक नम्र विनंती असणार आहे.
पक्षपाती करणं हा माझा काय उद्देश नव्हता. मगाशी सगळ्यांशीच बोलायचं होतं, लोक पण काही बोलणार आहेत.